कुणी आपल्या वडिलांच्या अस्थि विसर्जन करण्यासाठी जात होतं, कुणी मित्राच्या लग्नासाठी जात होतं, तर कुणी स्वतःच्याच रिसेप्शनसाठी निघालेले होते.
प्यार चाहिए दे दो. क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता?
पण यातलं कुणीच कुठेच पोहोचलं नाही आणि याचं श्रेय जातं सगळं इंडिगो एअरलाइन्सला. कारण गेल्या दोन ते तीन दिवसांपासून इंडिगो एअरलाइन्सच्या बऱ्याचशा फ्लाईट्स रद्द झालेल्या आहेत आणि याचा त्रास इंडिगोच्या सगळ्या प्रवाशांना सहन करायला लागतोय. आतापर्यंत समोर आलेल्या आकड्यानुसार जवळपास सहाशे पेक्षा जास्त ज्या फ्लाईट्स आहे इंडिगोच्या त्या रद्द झालेल्या आहे आणि त्यानंतर प्रवाशांना जो त्रास सहन करायला लागलाय त्याच्या वेगवेगळ्या स्टोरीज सोशल मीडियावरून, बातम्यांमधून आपल्या समोर येत आहेत. आज दिवसभर, काल दिवसभर ट्विटरवरती असे अनेक व्हिडिओ आले ज्यामधून इंडिगोच्या या प्रवाशांना काय आणि कसा त्रास सहन करायला लागतोय ते सगळं आपल्याला त्या व्हिडिओजमधून दिसतंय. यातल्या काही स्टोरीज तुमच्या समोर घेऊन आलोय. नमस्कार, मी सुधीर काकडे, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे.
मेरे बेटे को प्यार चाहिए, दे दो, दे दो, प्यार चाहिए, दे दो.
इंडिगोच्या फ्लाईट्स रद्द का झाल्या आणि त्या रद्द झाल्यानंतर काय परिणाम होत आहेत ते सगळं या स्टोरीमधून जाणून घेऊयात. आता स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या दिसत आहेत त्या आहेत नमिता. कर्नाटकमधल्या बंगळुरूमध्ये त्या राहतात आणि त्यांच्या वडिलांचं काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या वडिलांच्या अस्थी घेऊन त्या हरिद्वारकडे निघाल्या होत्या, पण ज्या वेळेला त्या आज विमानतळावर आल्या त्यावेळेला त्यांना लक्षात आलं, त्यांना कळलं की आपली फ्लाईट रद्द झालेली आहे. त्यानंतर हातात आपल्या वडिलांच्या अस्थी आणि डोळ्यात अश्रू घेऊन त्या विमानतळावर उभ्या होत्या. त्यावेळेला माध्यमांनी त्यांच्याशी संवाद साधला, त्यांनी आपल्या सगळ्या भावना माध्यमांसमोर व्यक्त केल्या. त्या नेमकं काय म्हणाल्या ते आधी पाहूयात.
सर, एक्चुअली मेरे डैड की अस्थियाँ है मेरे साथ और मुझे यहाँ बेंगलोर से सबसे पहले दिल्ली जाना है, दिल्ली से फ्लाइट लेना है अ, अ, देहरादून का. देहरादून से हम लोग हरिद्वार जाएंगे, विसर्जन करना है कल. बट इन्होंने सडनली फ्लाइट कैंसिल कर दिया. हमारे पास प्रायर नोटिफिकेशन कुछ भी नहीं भेजा इन लोगों ने. एंड अभी हमें ये फोर्स कर रहे हैं कि अगर आप, हमारे पास कोई फ्लाइट्स नहीं है आज के लिए, अगर आपको चाहिए तो आप दूसरी फ्लाइट्स, दूसरी एयर इंडिया या कुछ और कीजिए. उनका फ्लाइट टिकट्स आज पर पर्सन सिक्सटी थाउजेंड है, which I cannot afford. And we are five people here, we want to go and there are no train tickets, no bus tickets, and we have already booked tickets for train from Haridwar to Jodhpur, Rajasthan. We have to go to Rajasthan for another uh, all that uh, rituals. But now um, we cannot reach Haridwar and uh, whatever we have paid, हमने जो भी पे किया वो सब हमारा वेस्ट गया है. रिफंड के लिए भी हमें फोर्स कर रहे हैं, बट रिफंड भी हमें कंप्लीट रिफंड नहीं मिलेगा, सेवन डेज बाद में मिलेगा रिफंड, वो भी it's not fully refund.
त्यानंतर दुसरं एक प्रकरण आहे ज्यामध्ये या जोडप्याला स्वतःच्याच रिसेप्शनला पोहोचता आलेलं नाहीये.
मेधा आणि संगम या दोघांचं काही दिवसांपूर्वी लग्न झालं. ते बंगळुरूमध्ये I T क्षेत्रात काम करतात आणि हुबळीमध्ये त्यांचं आज रिसेप्शन होतं. या रिसेप्शनला त्यांना जायचं होतं, त्यासाठी त्यांनी इंडिगोची फ्लाईट केलेली होती, पण ती फ्लाईट रद्द झाली आणि त्यांना आपल्या स्वतःच्या रिसेप्शनला पोहोचता आलेलं नाहीये. हा व्हिडिओ सगळा सोशल मीडियावर कमाल व्हायरल होतोय, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. या जोडप्यानं स्वतः मग ऑनलाईन हजेरी लावलेली आहे आपल्या स्वतःच्याच रिसेप्शनला. ज्या रिसेप्शनसाठी सगळी तयारी करण्यात आलेली होती, हॉल बुक करण्यात आलेला होता, त्यावेळेला तिथं त्यांना पोहोचता आलेलं नाही. त्यामुळे एल ई डी स्क्रीनवरती या जोडप्यानं आपल्या स्वतःच्याच रिसेप्शनमध्ये हजेरी लावलेली आहे. स्वतःच्या मी वारंवार यासाठी सांगतोय की इतर कुणाच्या तरी कार्यक्रमात आपण गैरहजर असणं ही गोष्ट वेगळी असते, पण ज्यावेळेला आपल्या स्वतःच्या रिसेप्शनसाठी हजार पाचशे लोक तिथं जमलेले असतात आणि तिथे आपण पोहोचू शकत नाही आणि तिथे आपल्याला ऑनलाईन हजेरी लावायला लागते, ही गोष्ट थोडीशी वेगळी आहे. हा सुद्धा व्हिडिओ आपण एकदा पूर्ण पाहूयात.
मोमेंटला कॅन्सल झाले आणि डिले होऊन पुरा कॅन्सल झाले. आम्हाला कुठलं पण फ्लाईट्स नाही मिळलं, म्हणून आम्ही क्षमा मागतो की आम्ही तिथं नाही आहोत. सॉरी.
तिसरं प्रकरण थेट इंटरनॅशनल लेवलचं प्रकरण आहे, कारण देवघरला जाणारी एक फ्लाईट होती, ज्या फ्लाईटमधून सिंगापूरच्या दूतावासाचे जे भारतात राहणारे जे अधिकारी आहेत त्यांना आपल्या कर्मचाऱ्याच्या एका सहकाऱ्याच्या लग्नासाठी जायचं होतं, मात्र त्यांना त्या लग्नासाठी जाता आलेलं नाहीये. त्यांनी स्वतः याबद्दलची माहिती आपल्या ट्विटरवरून दिली आहे आणि त्यांनी आपल्या त्या सहकाऱ्याची माफी सुद्धा मागितली आहे, कारण त्या सहकाऱ्याच्या बाजूने ते जे कुटुंब होतं ते कुटुंब हे अधिकारी येणार म्हणून त्यांची बराच वेळ वाट पाहत राहिले, पण शेवटी त्यांची फ्लाईट रद्द झाली आणि त्यांना तिथे लग्नाच्या ठिकाणी पोहोचता आलेलं नाहीये. अशा अनेक लोकांना मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये त्रास सहन करावा लागलाय, कारण बरेच लोक जे आहेत ते शैक्षणिक कारणांसाठी, कुणी दवाखान्याच्या कारणासाठी, कुणी आपल्या नातलगांसोबत निघालेले होते आणि यातल्या हजारो लोकांना विमानतळावरच ताटकळत राहायला लागलेलं आहे. अचानक त्यांना या फ्लाईट्स रद्द झाल्याची किंवा त्यांचा प्रवास होऊ शकणार नाहीये ही माहिती मिळाली आणि त्यानंतर त्यांची मोठी गैरसोय झाल्याचं पाहायला मिळालं. आता सगळ्यात महत्त्वाचं हे की या फ्लाईट्स रद्द का झाल्या, तर डी जी सी एने एक नियम काढला मागच्या काही दिवसांपूर्वीच, ज्यामध्ये त्यांना एफ डी टी एल म्हणजेच ज्याला फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन असं म्हटलं जात आहे, या नव्या नियमानुसार जे पायलट्स असतील, क्रू मेंबर्स असतील, यांना आता एका ठराविक वेळेतच, आठवड्याभरात ठराविक वेळच यांना काम करता येणार आहे, कारण या कर्मचाऱ्यांना आराम मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. डी जी सी एनं पुढचे धोके टाळण्यासाठी झोप न झाल्यामुळे किंवा आराम न मिळाल्यामुळे ज्या पुढच्या अडचणी येऊ शकतात कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या होऊ नये यासाठी हा नियम लागू केला होता. पण आता या नियमामुळं झालं असं की इंडिगोकडे पुरेसं मनुष्यबळ नव्हतं, त्यांना ते पूर्ण अरेंजमेंट्स करता आले नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांच्या बऱ्याचशा फ्लाईट ज्या आहेत त्या रद्द झाल्या, त्या रद्द कराव्या लागल्या. या सगळ्या ऑपरेशनल चुकांमुळे दुसरीकडे मात्र हजारो प्रवाशांना याचा फटका सहन करावा लागलेला आहे आणि लोकांचं आर्थिक आणि भावनिक नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. एकूणच हा असा सगळा प्रकार मागच्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू आहे. जवळपास डिसेंबरच्या सुरुवातीपासूनच हे सगळं प्रकरण सुरू आहे आणि आता सध्या हा सगळा जो प्रॉब्लेम होता तो पीक लेवलला पोहोचलेला आहे. त्याची भीषणता जी आहे ती वाढलेली आहे, कारण हजारो लोक त्यांनी प्रभावित झालेले आहेत, त्यांच्यावर परिणाम झालेला आहे. एकूणच या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुम्ही सुद्धा अशा कुठल्या प्रॉब्लेममधून जाताय का किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांसोबत हे सगळं घडलंय का? तुम्ही सोशल मीडियावर तसे कुठले व्हिडिओ पाहिले का? त्याबद्दल तुम्ही आमच्या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा आणि अशाच अपडेटसाठी तुम्ही Lokmat पाहत राहा.